Hello all, जो गेम आपण आत्ता बघणार आहोत तो एकोणीसशे सत्तावीस साली खेळला गेला होता. खेळणारे खेळाडू आहेत पांढऱ्या बाजूला Jose Raul Capablanca आणि काळ्या बाजूला Souza Campos. तर हा एक सायमल्टेनियस एक्झिबिशन मधला गेम आहे आणि या गेममध्ये तुम्हाला एक अफलातून एंडमध्ये चेकमेट कॉम्बिनेशन बघायला मिळेल. तर या डावात काय झालं ते आपण बघूया. डावाची सुरुवात पांढऱ्या खेळाडूने केली होती ई फोर, उत्तर आले B six, D four, bishop B seven. So सुरुवातीलाच काळ्या खेळाडूने फिएंकेटो bishop वापरायला सुरुवात केलेली आहे. Bishop D three, E six, knight F three, C five, castle by white, C takes D four, knight takes D four, knight E seven, knight C three, knight G six, bishop E three, bishop C five, queen H five, castle by black, rook A two D one, bishop takes D four, bishop takes D four, knight C six. म्हणजे तुम्ही जर आता परिस्थिती पाहिली तर दोन्ही प्लेयर्सची परिस्थिती सॉलिड आहे. अजूनही दोन्ही प्लेयर्सकडे डिसायसिव्ह अटॅक नाही किंवा दोघांनी अजून त्याचा फारसा प्रयत्नही केलेला नाही. दोघंही आपले मोहरे डेव्हलप करतायत. पुढची चाल होती bishop E three, E five, bishop C four. आता bishop सी फोर ही चाल खेळून कपॅब्लांका जो आहे तो एफ सेवन प्यादावरती अटॅक करतोय आणि ते प्यादा आता पिन झालेले ते कुठेही हलू शकत नाही. King H eight, rook D six. आता rook डी सिक्स ही मात्र एक अग्रेसिव्ह चाल आहे. तुम्ही जर पाहिलं तर आता काळ्या घोड्यावरती कपॅब्लांकाने प्रेशर ऍड करायला सुरुवात केलेली आहे. ज्यानंतर पुढची चाल होती queen ई सेवन. काळ्या खेळाडूने पांढऱ्या हत्तीवरती अटॅक केला आणि त्याचा असा प्रयत्न होता की पांढरा हत्ती मागे जायला पाहिजे, पण कपॅब्लांकाची चाल होती rook F two D one. त्याने पांढऱ्या हत्तीला अजून एक सपोर्ट ऍड केला. ज्यानंतर rook A two D eight, bishop G five. आणि bishop जी फाईव्ह चाल खेळून तुम्ही जर पाहिलं तर कपॅब्लांकाने एकाच वेळी वजीर आणि हत्ती दोन्हीवरती अटॅक केलेला आहे. आता वजीर हलवला तर हत्ती मारला जाईल किंवा दुसरी कुठली चाल खेळली तर वजीर मारला जाईल. म्हणून काळ्या खेळाडूची चाल होती एफ सिक्स, ज्याने तुम्ही पाहिले तर पांढऱ्या खेळाडूच्या काळ्या उंटाचा डायगोनल ब्लॉक करायचा प्रयत्न केला. पण या अशा परिस्थितीमध्ये कपॅब्लांकाला बऱ्यापैकी कॅल्क्युलेशन लक्षात आलं होतं. त्याने या परिस्थितीमध्ये खेळलेली चाल होती queen टेक्स जी सिक्स. त्याने आपल्या वजिराचं sacrifice केलेलं आहे आणि त्या बदल्यामध्ये तो काळा राजा एक्सपोज करण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही जर पाहिलं तर chess इंजिनच्या दृष्टीने ही चाल अतिशय चुकीची आहे. या अशा परिस्थितीमध्ये काळ्या खेळाडूची चाल होती एच टेक्स जी सिक्स, ज्यानंतर कपॅब्लांकाची चाल होती rook D three. आता दिसायला असं नक्की दिसतंय की पांढरा हत्ती आता एच थ्री स्क्वेअर वरती येईल आणि काळ्या राजाला कुठेही जागा शिल्लक नाही. या अशा परिस्थितीमध्ये काळ्या खेळाडूची चाल होती rook एफ सेवन, पण ही अतिशय मोठी चूक होती, कारण chess इंजिनच्या ज्या सजेस्टेड चाली आहेत त्या अशा आहेत की rook डी थ्री या चालीनंतर काळ्या खेळाडूने खरे तर डी फाईव्ह ही चाल खेळायला हवी होती, कारण ही चाल खेळल्यामुळे तुम्ही जर पाहिलं तर ए टू जी एट हा जो डाय पांढरा डायगोनल आहे तो ब्लॉक झाला असता. आणि आता या परिस्थितीमध्ये समजा पांढऱ्या खेळाडूने let's say घोड्याने प्यादा मारलं असतं तर त्यानंतर काळा खेळाडू जो आहे तो हत्तीने घोडा मारू शकत होता, ज्यानंतर अगदी उंटाने हत्ती देखील मारला तरीही काळा खेळाडू दुसरा हत्तीमध्ये घेऊ शकत होता. आणि तुम्ही आताच परिस्थिती पाहिली तर पांढऱ्या खेळाडूकडे दोन ऑप्शन आहेत, एकतर उंटाने हत्ती मारायचा किंवा स्वतःचा काळा उंट वाचवायचा. मोस्टली काळा उंट वाचवण्याला प्रेफर केलं असतं, कारण या परिस्थितीमध्ये जर पांढऱ्या खेळाडूने हत्ती जरी मारला असता तरीही काळ्या खेळाडूकडे वजिराने उंट मारायचा ऑप्शन होता. ज्यानंतर तुम्ही जर पाहिलं तर काळ्या राजाला डिसायसिव्ह चेकमेट करण्याचा कुठलाही प्लॅन आता पांढऱ्या खेळाडूकडे दिसत नाही. तो डी एट घरावरून चेक देऊ शकत नाही because घोड्याचा सपोर्ट आहे. तो एच थ्री घरावरून चेक देऊ शकतो, पण अगदी एच थ्री वर हत्ती जरी आणला तरीही राजा आत जाईल. आणि पुन्हा एकदा तुम्ही पाहिलं तर आता डी एट या घरावरून चेक देता येत नाहीये, त्यामुळे काळा राजा तुलनेने खूप जास्त सेफ आहे. आणि अशा परिस्थितीत लेट से उंट जरी मागे घेतला तरी एंड गेम मध्ये दोन हत्ती आणि एक उंट यापेक्षा उंट, घोडा आणि वजीर हे पॉवरफुल युनिट आहे. तर ही अशी परिस्थिती बोर्डवरती असू शकली असती जर काळ्या खेळाडूने डी फाईव्ह ही चाल खेळली असती. अर्थात या अशा परिस्थितीमध्ये प्यादाने वगैरे जर पांढऱ्या प्यादाने काळं प्यादा जरी मारलं असतं तरीही काळ्या खेळाडूकडे बऱ्यापैकी ऑप्शन होते. घोडा मागे जाऊ शकतो, हत्तीने प्यादा मार मारता येऊ शकतं. म्हणजेच हत्तीने प्यादा मारलं, उंटाने हत्ती जरी मारला तरी तुम्ही बघा की आता अशी परिस्थिती होतीये की जिथे पुन्हा एकदा हत्तीमध्ये येऊ शकतो आणि उंटाचा अटॅक थांबवू शकतो. तर एकंदरीत ही व्हेरिएशन्स अशीच खेळली जातील असं काही नाही, पण हे असं होऊ शकतं. आणि हे मगासारखंच व्हेरिएशन आता आपल्याला बघायला मिळते, जिथे आता पांढऱ्या खेळाडूकडे एक मोहरा एक्स्ट्रा आहे. अर्थात गेम पुढे वाढवता येऊ शकतो, कोणीही जिंकू शकतं, पण ही परिस्थिती काळ्या खेळाडूसाठी बेटर असली असती. पण rook डी थ्री या चालीनंतर काळा खेळाडू डी फाईव्ह ही मूव त्याच्या लक्षात आली नाही. त्याने खेळलेली चाल होती rook एफ सेवन. त्याने डायरेक्टच पहिल्यांदा हत्तीमध्ये आणला, ज्यानंतर knight डी फाईव्ह ही चाल कपॅब्लांकाने खेळली. कपॅब्लांकाने वजिरावरती अटॅक केलेला आहे. आता तुम्हाला डी फाईव्ह चालीचं महत्व कळलं असेल, कारण ती चाल खेळल्यामुळे डी कॉलमचा हत्ती जो आहे तो फ्री होणार होता, त्याने हा पांढरा घोडा मारला असता, पण तसं आता काही होणार नाही. पुढची चाल होती queen C five. Queen C five चाल खेळून वजीर वाचवण्याचा प्रयत्न केला, पण आता या परिस्थितीमध्ये rook H three check, king G eight, knight takes F six check. तुम्ही जर पाहिलं तर आता घोड्याने राजाला चेक दिलेला आहे. किंग एफ एट, काळ्या खेळाडूने प्यादाने जे आहे ते आपला सॉरी प्यादाने घोडा मारला नाही, because knight take F six check, प्यादाने जरी घोडा मारला असता तरीही तुम्ही पाहिलं तर ही अशी परिस्थिती बोर्डवरती निर्माण झाली असती की जिथे chess इंजिन सुद्धा आहे ते तीन चालींमध्ये चेकमेट दाखवतंय. त्या चाली कोणत्या आहेत जरूर शोधायचा प्रयत्न करा आणि ते कॉम्बिनेशन काय आहे हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा. तर ते तीन चालींमध्ये चेकमेट होऊ नये म्हणून knight takes F six check नंतर किंग एफ एट ही चाल काळ्या खेळाडूने खेळली, ज्यानंतर rook H eight check, king E seven, rook E eight check आणि ही चाल खेळल्यानंतर काळ्या खेळाडूने आपली हार मान्य केली. तर हे अशा प्रकारे कपॅब्लांकाने हा गेम जिंकलेला आहे. त्याचं एखादं कारण हे पण असू शकेल की आता काळा हत्ती जो आहे तो पांढरा हत्ती नक्की मारू शकतो, पण त्यानंतर कदाचित कपॅब्लांका जो आहे तो अशा प्रकारे चेक देईल, जिथे तुम्ही पाहिलं तर राजाकडे आता एक जागा आहे जी म्हणजे king F eight. King F eight ही जागा झाल्यानंतर rook टेक्स एफ सेवन आणि हा अशा प्रकारचा चेकमेट आपल्याला बोर्डवरती बघायला मिळाला असता. कारण तुम्ही जर पाहिलं तर जी एट स्क्वेअर सुद्धा घोड्याने कव्हर केलेला आहे आणि बाकीचे जे स्क्वेअर आहेत ते हत्तीने कव्हर केलेले आहेत. तर या अशा प्रकारचा चेकमेट आपल्याला बोर्डवरती बघायला मिळाला असता. म्हणूनच rook ई एट चेक या चालीनंतर काळ्या खेळाडूने आपली हार मान्य केली आणि कपॅब्लांकाने हा डाव जिंकला होता. तर I hope तुम्हाला हा गेम आवडला असेल. आवडला असेल तर जरूर शेअर करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मी अजूनही चांगले चांगले गेम्स घेऊन परत येईन. धन्यवाद.